निमगाव भोगी गावातील आखाडा, निकाली कुस्ती. शाबाश. हे आमचे निमगाव भोगीकर ग्रामपंचायत. बाळा चल कुस्ती खेळायला जात, आपली गाडी आहे ना. हे पैलवान लांबून लांबून आलेले आहेत. अन्नापूर. पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि आता थोड्याच वेळात पाऊस पडेल असं क्लायमेट आहे. बघू शकतो आपण निमगाव भोगी गावची ही कुस्ती. आणि या ठिकाणी आखाडा बघण्यासाठी हे बघा पैलवान खेळायला आलाय. Nitin Modhave Vlog's या चॅनलवरती आपण पाहत आहात. पाऊस येणार आहे, 100% पाऊस येणार आहे. आणि निकाली कुस्ती अजून एक बघूया आपण, पटापट जोड भेटले पाहिजे. पाऊस आलेला आहे जवळजवळ आणि 100% पाऊस येणार आहे कुस्ती या आखाड्यामध्ये. जवळपास 3 वाजताच हा आखाडा चालू झाला होता आणि पैलवान लोक जोड शोधतात ते. आता खरे पैलवान बाहेर पडलेत. डोंगरगण 1500 रुपये निकाली कुस्ती. हा एक पैलवान पावसाच्या आत ह्या कुस्त्या झाल्या पाहिजे. शिरूरवरनं चल जातो आतमध्ये, जा लवकर जा, जोड असेल तर सोस खालून जा. हा पैलवानी एंट्री मारली आहे, शिरूरवरून आलेले आहे. हा एक पैलवान आहे, उड्या मारतोय आणि निकाली कुस्ती करणार आहे तो. चला कुस्ती आता होणार आहे, निकाली कुस्ती. दोघेही रिंगणात आलेले आहेत आणि ही कुस्ती दुसऱ्या पार्टमध्ये बघूया. हा पार्ट संपलाय, दुसऱ्या पार्टमध्ये ही कुस्ती होईल. 1100 रुपये निकाली कुस्ती.